चालत गेलतीस काय? खरं मग इथं काय दमतेस? जेवायला बसलोय, जेवण वाढलंय बघा. नमस्कार मंडळी, मी संभाजी पाटील आपल्या चॅनलवरती तुमचं सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. तर आजचा विषय आणि आजचा व्हिडिओ लय जोरात होणार आहे, कारण तासगाव तालुक्यातील सावर्डे आणि मणेराजुरीच्या मध्ये जो शिकोबाचं मंदिर आहे, त्या शिकोबाचा डोंगर आहे, डोंगराच्या पायथ्याला आज बोकडाचं नियोजन केलंय. त्यामुळे आलोय आपण, आपल्याला आमंत्रण आहे. आणि माझ्यासोबत आरो आणि अभि पण आहेत बघा, यांच्याच मामाचा बोकडाचा कार्यक्रम आहे आज. तर कसा विषय होणार आहे बघूयात, चला जाऊन. मी व्हिडिओ करत उभारलोय आणि अभि पुढे गेलाय बघा चालत. थांब म्हटलेला तर चालत गेलाय पुढे. ए जा, आम्ही जातो माघारी, जातो आम्ही.
तुझा व्हिडिओ केला.
आम्ही माघारी चाललो बघ. डोंगराच्या बरोबर पायथ्याला इथे एक शेड आहे, इथं शेडमध्येच जेवण बनवतात आणि इथंच बोकडं कापले आत्ता आणि मटण तोडायला लागल्यात. आणि त्यानंतर कसं जेवण बनवतात आपण बघणार आहे, तुम्हाला दाखवतो. आत्ता मटण तोडायचं चालू आहे. एकाच मिनिटात मटण शिजत घालणार आहेत. कसं कसं रेसिपी आहे आपण बघूया. आरूच्या मामाची पोरगी आल्या बघा, कल्याणी. खुश झालेत खुश. मीटिंग चालू आहे यांची. कधी निघाला? ए कधी निघाला होता? होय, काय जुळणी? कोण आहे रे अभि? होय, काय नाव आहे? आणि त्या मुलगीचं? बर, कल्याणीला घेतलंय बघा अरुण. ए कल्याणी, ए कल्याणी, काय कुठं आहे? शाळा आहे की नाही आज?
लावलेलं पावडर चढ थापून. नाही, दुसरा होता.
यांची मीटिंग चालली आहे आणि तिकडं अजून काम चालू आहे आणि अजून मंडळी आल्यात थोडी. तर बनवायची तयारी चालू झाली आहे बघा. आत्ता पातेलं ठेवलंय आणि तेल ओतलंय, दाखवतो तुम्हाला.
हळद. तर मटण शिजत घातलंय बघा आता. आता कधी शिजते बघत बसायचं आहे, मग नंतर फोडणी टाकणार आहे. मटण शिजायला लागलंय तोपर्यंत ही बारकी पोरं म्हणत होती आमचा फोटो काढा जरा. फोटो काढायला आले होय, कशी पळायला पुढं. ए तिला का सोडलीस, पडेल ती. काय फोटो काढायचंय? ते कुठे जाऊन बसलंय तिथे? इथे की म्हणून. अरे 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 पडली. काय नाव हिचं? कल्याणी. ए कल्याणी इकडे बघ की. हाय कर, हाय. हो का असं हाय हाय कर की हो का असं. हम्म. अरे अरे पडली.
लावली अशी आणि त्या दिवशी कशी का फेरन लावली लावली कुणी तू हट.
<laughs> कोणी लावलेली फेरण लावली?
पावडर पावडर सगळे भूतागत तोंडात.
कोणी?
पिढ्या प्यायला नव्हतं सगळं तुम्ही.
होय.
आज तू कशी हसलेली पोट धरून. आहाहाहा. आणि हे नुसतं जाऊन टावेल घातलं. फोटो काढा.
कुठला?
अशा कल्याणी तिकडे बघ.
चार्जिंग संपले.
आहे दगड म्हणून मी शान घेतली.
चार्जिंग संपले हो.
दगड म्हणून शान घेतली. बघा आता काका. अरे जाशील का?
बघा लहान मुलं कशी एन्जॉय करतात. अजून डोंगरावर जायचं आपल्याला.
डोंगरातून आम्ही दगड मारतो.
हे खाली माणसं आहेत, दगड लागेल, दगड मारू नका. कोणाचा फोटो काढायचा आहे?
कल्याणी
कल्याणी फोटो काढायचा आहे का? पोज दे पोज.
हस आकाश कर.
कसं?
तिकडे बघ तिकडे हस. हळू मागणे तू.
सुक्या मटणाची रेसिपी चालू आहे आता बघा. पातील ठेवून कांदा टाकलाय, कांदा आणि तेल टाकले. आता बाकीचा सगळा मिक्स मसाला आणलाय, खोबरं ते.
रेसिपी बनवायला
काढ
काढायची. सांगतो काढतो निकळून काढ.
निवेदाच बाजूला काढू का त्या पाट्या? हा, बाजूला घे. बकेटात ठेव जोरात, जोरात.
हात हात काढ रे भैया, काय हवेत
बस की. भगवती याला राहू दे ना. भगवती राहू दे ना. तोंडामध्ये लगाम ठेवा मात्र.
बोलले का?
हा, थांब जरा, जरा थांब. वत, वत, तू शूटिंग करायला चालले. वत बारडे.
रस्ता रस्ता जातो म्हणून.
वत रे, जाऊ दे सगळं.
जाऊ सगळं वाचा तुम्ही, काय होत नाही.
पोरगा ऐकतच नाही.
हे झालेलं आहे मटण तयार सुक्क.
सुक्क.
नाही होत हो, आटते पाक.
काय ते आता आठवण.
तर सुक्क मटण तयार झाले बघा. आता आमटी करायचं कसं दिसतंय बघा, कसं आहे यायला लागते.
वाट सांगा. हा संभा.
हा त्यासनी वाट गावायची नाही. जिरं खोबरं मिक्स मसाला
ते लय होणार, घालू का ते?
ए घाला.
घाल सगळं.
चटणी तेवढी कमी घाला म्हणजे झालं.
चटणी तेवढी कमी घालू.
ते गॅस बघा आणि लागल बिगल त्याच्याकडे बघ.
लय तापले तेल, तेल लय तापले.
संभा.
हां हे जरा फोन.
अरे
ते घरात बोल की पण.
बस झालं एवढंच. कोथिंबीर जेवताना वाढली तरी चालतं.
वरनं.
हां
मी मिरची घे.
माणसं यायच्या आधी
चटणी टाकली.
सगळ्या भात सगळं. मी म्हणते की उतरान भात घालायला लागला.
हे फोडणी मारून बस बस झालं.
नाही माती काटले.
माझ्या फोनवर लागणार आहे. बस की. तुम्हाला पाठवून तिखट करायचं.
चटणी ती किती पण टाकली चालत्या, सगळी टाकली तरी चालते चटणी.
तिखट करायचं.
आम्ही बारक्या पातेल्याला पुढं टाकतोय ते,
खाल्लं पाहिजे मग. तुम्ही हॉटेलमध्ये
तेवढ्याला पुढं टाकतोय आम्ही.
तीच गोष्टी घेतो.
तिखट नाही काय नाही,
चिकन नसतं. शिवायचं. वत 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 पाटणा. बस बस.
तेलच आहे.
वत वत पाटणा.
आता यात पाणी वतल्यावर रस्सा तयार झाला.
जेवण बनवून तयार झाले, आता वर चाललोय निवद दावायला देवाला. आरूला ना अभिला नेत नव्हते बघा, मी आणले. चालणार ना? ए अभि चालणार का? अभि डोंगर बघून माघारी पळ काढलेला आहे अभिने. आता आरू राहिलं फक्त. माघारी जायचं नाही बरं का.
असं असं का करायचं?
आरूने आता एकदा डॅश मारलेली आहे,
तू मार नको.
एकदा पडले आता.
ए चल की.
आणि एकदा विचारलं तिला येणार आहेस का, तर होय म्हणल्या.
बरं या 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 या.
आता 25% डोंगर चढून झालाय, 25% झालाय.
काय 10%? 10%
आज सांगायला लागतंय त्याशिवाय नाही.
यायची नाही काय?
सुरुंग उडला, सुरुंग खाणीत,
कोण पडलं?
खाणीत सुरुंग उडला का. चला पुढे जायचं आपल्याला, त्यांची वाट बघून. चल, कसा आहे रोड? रायगडवर जर जायचं प्लॅनिंग असलं तर आधी शिकोबाचा डोंगर चढून मग रायगडवर जावं, म्हणजे जायला सोपं पडेल.
मी जाऊन आला नाही.
चालत गेलतीस काय खरं?
होय.
मग इथं काय दमतेस,
चालली गेलती. तुझं पायऱ्या तर राहत्या.
तर धरून चाल फक्त, पड नकोस. कसा आहे बघा रोड.
पावनखिंड चढते का कोण?
<laughs> व्हिडिओसाठी तर आली मी.
दीप्या म्हटलं मी काही येत नाही.
आता सवय नसल्यामुळे लय दम भरलाय बरं का. अजून डोंगराचं टोक काही दिसत नाही. चला माघारी जाऊन जेवायचं आपल्याला. बसायला लागलं शेवटी.
तिथं दिसतंय.
शेड बघा कुठे दिसते, शेड जाऊ तुम्हाला. ती बघा आरूत बसल्या दमून. आरूच मामा गेल्यावर आरूची आई आजी अजून खालीच आहे. आणि शेड जाऊ तुम्हाला किती वर आले हो का, एवढ्यावर आले.
इथनं अजून बरंच वर जायचं आहे. ही टेकडी चढल्यानंतर मग जरा प्लेन रोड लागतोय, मग चालून त्या ठिकाणावर पोचतोय आपण. डोंगरावर गाडी जायला रोड बनवायला लागलेत, पर अजून अपूर्ण आहे, त्यामुळे चालत जायला लागतंय. तुम्हाला जाऊतो अजून कुठे जायचं आपल्याला. ती पुढे जी शेंड्यावर दाट झाडी दिसते तिथं जायचंय. अरे पळ, आजी राहिली मागच. शिवकन्या बाय. आता 25% राहिले बरं का, आता खरं राहिले. आणि इथनं मणेराजुरी कसं दिसतंय दाखवतो तुम्हाला. मणेराजुरी आत्ता मंदिरात पोचतेच 2 मिनिटात. हे मंदिराचा जरा दगडाचा रोड केलाय बघा, दगडी रोड केलाय चालायला. हे सीन भारी वाटला मला, झाडातनं झाडातनं एक नंबर सीन. आरू कुठे गेली? गेली काय माघारी?
हाय हाय, हा डेअरिंग आहे का? रेशन
10 वय असेल आहे ना आरू? 10.
हा.
बड्डे किती झालं तुझं?
15
10 झाले.
10 झालं, 10 वर्ष झाली.
15
10 वर्षाची मुलगी शिकोबावर
एक महिना म्हणजे
11 वर्ष चालू
ट्रॅकिंग केलंय बिना सपोर्टचं.
पण 11 वर्षाचे.
हे सीन भारी वाटलं आपल्याला.
one time settlement, one time गिरिंग.
पूर्ण खालनं असंच पाहिजे होतं.
मग ना मग तू पळाला चालेल.
हां,
मोबाईल स्विच ऑफ केला मी.
हे आली बघा दर्गा. किती किती वाजता निघालेलं बघितले का? हां, आत्ता 1:45 वाजले. या ठिकाणी पोचले आता. दर्शन घ्यायचं आहे, नैवेद्य दाखवायचं आहे आणि परत निघायचं आहे. धावतो तुम्हाला. गर्दी बघा किती. या ठिकाणानंतर जरा समोरच्या बाजूला महादेवाचं मंदिर पण आहे बरं का.
महादेवाचा.
महादेवाची पिंड होती, आता तिथं मंदिराचं जीर्णोद्धार केलाय तिथं आणि म्हणजे काम झालंय चांगलं.
एवढं नाही जवळ.
आम्ही याच्या अगोदर आलो होतो तेव्हा इथं काहीच नव्हतं, आता मंदिराचं चांगलं काम केलंय.
महादेवाच्या पिंडीचं दर्शन घेतले. आता आता आम्ही खाली जाणार आहे. डोंगर उतरून परत आलेलो आहे. आता उतरताना मात्र 10-20 मिनिटातच उतरते बरं का, जाताना 40 मिनिटं लागली होती.
हाक मारली.
पळू नको, पडशील.
हे नाही पण.
चलो धीरे चलो. हे बघा शेड दिसते, हे मणेराजुरी गाव दिसते.
म्हणून
कुठं आहे?
आवडते ना.
सावर्डे डोंगराच्या पलीकडे आहे. परत डोंगराच्या पायथ्याला आपल्या ठिकाणावर पोहोचलोय आणि जेवण चालू झालंय. आता जेवून घेऊया का, पंक्ती बसले.
मला तर करायची पण आपल्याला काय नाही.
जेवायला बसलोय, जेवण वाढलंय बघा. आजचा व्हिडिओ इथेच संपतोय आणि तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला बघा आणि लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.
ए बाबानो बसा शांत.
धन्यवाद.